सगळ्या रंगांमध्ये एक रॉयल कलर आहे, कोणता माहिती आहे? पर्पल. हो, पर्पल कलर खूप सुंदर दिसतो बरं, असा एकदम जादुई वाटतो. पूर्वीच्या काळी राण्या ह्याच रंगाचे कपडे जास्त वापरायच्या आणि याला सगळ्यात क्रिएटिव्ह कलर म्हणतात. चला आता मी एका पर्पल पिंकीची गोष्ट सांगतो. पिंकी नेहमी पर्पल कलरचेच कपडे घालायची, तो तिचा फेवरेट कलर होता. ती नेहमी तिच्या केसात कृष्ण कमळ लावायची, कारण तो पर्पल कलरचा असतो. तिच्याकडे पूर्ण गार्डन होतं पर्पल कलरचं. तिला खायला पण पर्पल फ्रुट्सच आवडायचे. पर्पल ग्रेप्स म्हणजे द्राक्ष, प्लम्स म्हणजे जांभूळ, वांग पण पर्पल असतं बरं. आणि पर्पल रंगाचा कोबी पण येतो. तिचा बर्थडे पण ती पर्पल बलून आणि केकने साजरा करायची. आणि तिची पिलो, ब्लँकेट ते पण पर्पल. तुम्हाला माहिती आहे का, रेड म्हणजे लाल आणि ब्ल्यू म्हणजे निळा मिक्स केला तर पर्पल म्हणजे जांभळा कलर तयार होतो. चला आता तुम्हाला तुमचा dada drawing काढून दाखवेन.
आज आपण काढणार आहे फ्लावर. कोणत्या कलरचं? पर्पल कलरचं. चला मी तुम्हाला फ्लावर काढून दाखवतो. तर हे झाले याचे पाकळे. आता मला त्याच्यामध्ये भरायचं आहे खूप सारा येलो. तर हा भरला याच्यामध्ये खूप सारा येलो कलर. आता मला याच्यामध्ये भरायचा आहे ब्ल्यू कलर.
तर हा भरला याच्यामध्ये खूप सारा ब्ल्यू कलर. आता मला याच्यामध्ये द्यायचे खूप सारे ब्लॅक ब्लॅक डॉट्स. तर मी याच्यामध्ये खूप सारे ब्लॅक ब्लॅक डॉट भरून टाकले आहे. आता मला इथं दोन कलरची यूज करायची आहे, पिंक आणि पर्पल. आता आपण पर्पलने पाकळ्यांना कलर देऊ. तर हा कलर भरला. आता मला याच्यामध्ये भरायचा आहे खूप सारं पिंक. तर हे झालं आपलं फ्लावर. तुम्ही काढून बघा, तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. बाय.
काय मग काढून पाहिली का ड्रॉइंग? आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. तुमच्याकडे जर वॉटर कलर असेल ना तर रेड कलर घ्या आणि तेवढाच ब्ल्यू कलर घ्या आणि त्यापासून कसा पर्पल तयार होतो करून पहा ना. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.